कशासाठी बसलात?
माझं नाव लक्ष्मण झुंबर शिंदे, राहणार गोलेगाव, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
हां.
आमची मागणी आम्हाला आमचे शेत करून खाऊ देणे आणि त्यांना आरोपीला अटक करणे आणि त्यांची कधी पावबंदी घेणे. हे ते आमच्या एवढ्या परिवाराला धोका जरी ती जर सुटून जरी आली तरी धोका होईल, तर यांच्याशिवाय आम्हाला जीवाला धोका होणार आहे.
कितवा दिवस आहे उपोषणाचा, कुठं बसला हो तुम्ही?
इथं जिल्हाधिकारीला बसलो आणि पहिला दिवस आहे.
मागणी काय आहे तुमची आता?
मागणी आमची की आमचं शेत आम्हाला खाऊ देणं, आम्हाला घरी येऊ देणे, आमच्यावर भांडणं टंड करू नये, आम्हाला मारू नये, आम्हाला तोडू नये, काय नाही, आम्हाला अजिबात बोलणं सुद्धा नाही.
प्रशासनाचं कोण तुम्हाला भेट द्यायला आलं होतं का काय माहिती?
हं?
प्रशासनाकडून कोण आलं होतं का तुमच्याकडं आज?
म्हणजे
प्रशासनाकडून कोण आलं होतं का आज?
जिल्हाधिकारीचा सकाळपासून येतेच.
हां.